नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर आज आहे शनिवार, शनिवारची संध्याकाळ आहे. आम्ही आहोत कळवा ब्रिजवर, चाललो आहोत आम्ही केक शॉपला टेंभी नाक्यावर. तर तिथे आल्यावर कळलं, अरे बापरे, आज गर्दी खूपच आहे. ॲक्च्युली आम्हाला शॉपमधून फोन आलेला की मॅडम खूप ट्रॅफिक असणार आहे, केक घरपोच तर देऊ शकत नाही आहे, तर तुम्ही येऊन कॅरी कराल का? तर आम्ही तयार झालो. तर इथे ना खूप वेगवेगळ्या वस्तू, व्हरायटीज होत्या. ॲक्च्युली हे अर्णव आणि अन्वीला घेऊन येणार होतो ना आम्ही, तेव्हाच तुम्हाला दाखवणार होतो ब्लॉगमध्ये, पण म्हटलं चला आता आलोच आहोत तर मी कॅप्चर करते. तर छान छान वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस होते, ज्वेलरी होती, खायचं सामान होतं, असे वेगवेगळ्या प्रकारचे होते. तर इथून ना फक्त 5 मिनटाच्या अंतरावरच ते केक शॉप होतं, पण आम्हाला तिथे जायला बरोबर 2 तास लागले त्या शॉपपर्यंत जायला. तर एवढी प्रचंड गर्दी होती. नंतर विचार केला एवढी गर्दी का असेल, तर हां, अरे आज शनिवार आहे म्हणून ही गर्दी होती. तर शोधून शोधून आम्हाला हा U2K केकवाला भेटला आहे. माझा भाचा आहे ना, त्याचा मित्राचं शॉप आहे. आम्ही पहिल्यांदा तिथे आलेलो. कळव्यातल्या U2Kचं मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. तर हा ठाण्यातला जिथे दिघ्यांची देवी बसते ना, तिथे समोरच ऑपोजिट साईडला हे दुकान होतं. तर मी जसा केक ऑर्डर केलेला सेम तशाच्या तसाच आहे. तर मी केक का ऑर्डर केला, तर माझे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर म्हटलं सेलिब्रेशन तर बनतं आहे. तर ना मी तिथले एक भाऊ होते ना, त्यांना म्हटलं प्लीज मला हा केक फक्त एवढ्या गर्दीतून काढून द्या. तर ना त्यांनी असा डोक्यावर घेऊन हा केक निघालेले. त्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ कशी करते हे मला सुचलं नाही पटकन, एवढी गर्दी होती. अमोलने अन्वीला घेतलेलं होतं आणि मी मागून ह्यांचा व्हिडिओ करत चाललेली. तर फक्त ह्या पिरियड्समध्ये ना मला बरोबर 2 तास लागले. 10 वाजता आम्ही बरोबर घरी आलो. तर सगळे भाचे येणार होते, ते बोलले मावशी पाणीपुरी बनव, त्याच्यामुळे पाणीपुरीचा बेत होता, तर पार्टी तर होतीच. तर आम्ही निघालो घरी जायला. तर हे गोड पाणी, खजूर चिंचाचं पाणी, तिखट पाणी केलेलं आहे, शेव आणलेलं आहे, रगडा केलेला आहे, कांदा कापलेला आहे. तर ना सगळे येणार होते हळूहळू, तर आम्ही बसलो खायला. तर हा आहे आमचा केकचा डिझाईन. ॲक्च्युली केक ना चुकून माझ्याकडून फाटला गेला, त्याच्यामुळे तो असा चिटकवला. तर व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम तुमचं कायम राहू द्या. 10Kचे 100K लवकरच होऊ द्या अशी आशा ठेवते. So thank you, bye, good night, शुभरात्री.